पुणे जिल्हा युवा उपाध्यक्ष साकेत जगताप तसेच जेजुरी शहर अध्यक्ष गणेश भोसले उपाध्यक्ष विक्रम माळवतकर पुरंदर तालुका महिला अध्यक्ष मंगल पवार जेजुरी शहर महिला अध्यक्ष उमा कुंटे जेजुरी सरचिटणीस चंद्रकांत जगताप यांच्या उपस्थितीमध्ये सासवड शहरामध्ये संवाद बैठकीमध्ये जेजुरीतील असंख्य तरुणांनी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला यावेळी अंकिता पाटील यांनी आलेल्या सर्व पदाधिकारी तसेच नवीन प्रवेश घेतलेल्या युवा मोर्चाचे पुढील धोरणासंदर्भात मार्गदर्शन केले त्यावेळी जेजुरीमधील सूरज अशोक दरेकर अखिल जेजुरी गाव शिवजयंती सोहळा समिती संस्थापक अध्यक्ष सागर खोमणे अध्यक्ष उमाजीराजे मित्रमंडळ निलेश कांबळे हाटिक समाज युवक अध्यक्ष ऋषिकेश सोपान घाडगे मोर्या मित्रमंडळ उपाध्यक्ष शुभम कांबळे पंकज कांबळे प्रथमेश मुंडले सनी थोरात बादल भंडलकर अखिल जेजुरी डोली संघटना अध्यक्ष अजय खेडेकर अमित दरेकर आकाश दरेकर अभिषेक वासकर उमेश विसापुरे अभिषेक आगलावे या सर्व कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे स्वराज दर्शनसाठी शिवाजी झुंबाडे जेजुरी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद